नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ऑनलाईन CNG पंपाची गरज होती. वारंवार MAVAL 24 तासच्या वतीनं पाठपुरावा करण्यात आला. 7 एप्रिल 2025 पासून वडगाव मावळ हद्दीमध्ये विशाल लॉन्सच्या बाजूला CNG pump सुरू झालेला आहे. त्यामुळं ऑफलाईन CNG पंपावर वारंवार गाडी संपल्यामुळे नागरिकांना हिरमोड होत होता. हा पंप आता 24 तास सुरू झालेला आहे. तर काही चालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेईन. काय सांगाल की पूर्वी ऑफलाईन होता, आता ऑनलाईन झालेला आहे?
नमस्कार, माझं नाव दिनेश तोडकर. आता हा पंप तळेगाव MIDC विशाल लॉन्सच्या जवळ नवीन चालू झालेला आहे. हा ऑनलाईन पंप आहे. मावळ तालुक्यामध्ये पहिलाच हा पंप आहे जो ऑनलाईन झालेला आहे आणि आम्हाला खूप आनंद होतोय. इथे CNG पण भरपूर प्रमाणात भेटला जाईल आपल्याला आणि सर्वांनी इथे व्हिजिट द्यावी.
बरं. तर रिक्षावाले आहेत, रिक्षावाल्यांची फार मोठी गैरसोय होत होती. ऑनलाईन CNG pump झालाय, कसं वाटतंय आता?
बरं वाटतं जरा.
काय नाव तुमचं?
दत्ता पवार.
बर, काय आता तुम्हाला 24 तास CNG भेटणार, रांगा पण कमी राहणार, त्याबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे उलट, धन्यवाद.
तर ऑनलाईन पंप झाल्यामुळं मावळकरांसाठी ही संधी आहे. मावळामध्ये अनेक गाड्या ह्या CNG आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे. तर या ठिकाणी ऋषी लाटे आहेत, आम्ही त्याच्याकडनं पण जाणून घेणार. काय सांगाल, ऑनलाईन CNG pump सुरू झाला याबद्दल?
चांगली सुविधा आलेली मावळामध्ये. ऑनलाईन पंप पहिलं कसं गाडी संपली तर वाट पाहायला लागायची, आता वाट पाहण्याची गरज नाही.
बरं, काय नाव तुमचं?
दिलीप शिंदे.
बरं, प्रेशरच्या बाबतीत वगैरे?
प्रेशर चांगलं आहे.
बर, सर्वाधिक प्रेशर जो आहे, प्रेशर जास्त असेल तर या ठिकाणी गॅस चांगला भरला जातो आणि ऑनलाईन असल्यामुळे या ठिकाणी ऑनलाईन पेट्रोल पंपावर जे काम पाहणारे. बरं, काय सांगाल, टायमिंग वगैरे सांगा.
सकाळी आपला 24 तास आता चालू केलेला आहे. कस्टमरची धावपळ होत होती ना, त्यामुळे आता ऑनलाईन पंप झालेला आहे. कस्टमरची धावपळ होणार नाही आणि पंप 24 तास राहणार आहे आणि प्रेशर 230चा राहील आपल्याकडे.
बरं, या जे पंपाचे जे मालक आहेत ते कोण कोण आहेत, काय जरा त्यांचं पण अभिनंदन.
आमचे राजेंद्र पंडित सर हे आमचे मालक, दुसरे विवेक ठाकूर मालक आहे.
बर, तर या ठिकाणी हे चार मालक आहेत. यांनी जो विशाल लॉन्सच्या बाजूला हा जो ऑनलाईन CNG pump सुरू झालेला आहे आणि ऑनलाईन CNG पंपामुळे नागरिकांच्या ज्या गैरसोयी होत होत्या त्या आता गैरसोय थांबलेली आहे. मावळ तालुक्यामध्ये एकही ऑनलाईन CNG pump नव्हता, पण गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 7 एप्रिल 2025 रोजीपासून वाहनांसाठी ऑनलाईन CNG pump सुरू झाला.
तर नागरिकांची या ठिकाणी होणारी गैरसोय थांबलेली आहे आणि वाहन चालकामध्ये आनंदाचं वातावरण आहे. काय सांगाल, ऑनलाईन CNG pump झाला, पूर्वी आपल्याकडं ऑफलाईन होता, तर चालकामध्ये आनंदाचं वातावरण आहे. तासन तास या ठिकाणी रांगेत थांबावं लागायचं, गाडी संपली की त्यांची गैरसोय व्हायची. मावळ तालुक्यामध्ये पहिलाच बालाजी एंटरप्राइजेसचा MNGLचा हा जो CNG pump आहे, हा या पंप ऑनलाईन झाल्यामुळे नागरिकांची व वाहन चालकांची होणारी गैरसोय या ठिकाणी थांबलेली आहे. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.